व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आहे ना पहिल्यांदा पापड पाहून घ्या, कसले भारी कुरकुरीत झालेले आहेत ना. आता हेच पापड तुम्हाला सुद्धा आपल्या घरच्या घरी तयार करता येणार आहेत. आता या पापडासाठी आपल्याला काय खूप सारे असे साहित्य लागणार नाही आहे, जे घरामध्ये अवेलेबल साहित्य आहेत ना त्यापासूनच हे मस्तपैकी खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या रेसिपीसाठी तुम्हाला एकूण एक टिप्स सुद्धा दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
तांदळाचे तिखट पापड.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
मी इथे जाडे तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्ही कोणतेही जाडे तांदूळ घेऊ शकता किंवा राशनला मिळतात ना ते सुद्धा चालतील. त्यानंतर साबुदाणा, तीळ, धने, हिंग, मीठ, पापडखार, जिरं, पांढरी मिरची, हिला पटना मिरचीसुद्धा म्हणतात. त्यानंतर ही बेडकी मिरची. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये ना मी नितलतसुद्धा ठेवलेले आहेत. आता हे निथळल्याच्या नंतर काय करायचं आहे, एका कपड्यावर ना आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये सुकून घ्यायचं आहे. आणि काय आता कडकडीत ऊनसुद्धा पडते, म्हणजे एक ऊन दिलं तरी बस होते.
हो, आणि जर कडकडीत ऊन असेल तर दोन ऊन घेतले तरी काही हरकत नाही ना.
हो, हे बघा मी तांदूळ आहेत ना चांगले वाळून घेतलेले आहेत, एक ऊन दिलेलं आहे आणि चांगले सुकलेले सुद्धा आहेत. आणि त्यानंतर हे साबुदाणे आहेत ना ते सुद्धा आपल्याला तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, चक्कीमध्ये दळायला द्यायचं आहे. तर दळताना कसं दळायचं, आपण जसं भाकरीला चपातीला पीठ कसं दळतो तसंच आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे.
बर,
तर हे बघा मी पीठसुद्धा दळून आणलेलं आहे आणि असं आहे ना बारीक दळलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही मिरच्या आहेत ना आणि हे धने ते आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं आहे, बारीक नाही वाटून घ्यायचं. धने घालूया आणि या दोन्ही मिरच्या. हे बघा असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला दरदरीत. आता हे वाटून झाल्याच्या नंतर आपल्याला पिठाची ना उकड काढून घ्यायची आहे. तर मी इथे पातेलं घेतलेलं आहे, तर यामध्ये आपण पाणी घालूया.
आता गॅस पेटवूया आणि मोठी उकळी घेऊया. आणि उकळी घेताना ना मोठा गॅस ठेवला ना तरी काही हरकत नाही. ही बघा पाण्याला ना उकळी आलेली आहे. तर आपण काय करूया, गॅस आहे ना बारीक ठेवायचा आपल्याला. आणि यामध्ये ना आपले बाकीचे साहित्य आहे ना ते घालूया. जिरं, मीठ. मीठ तुम्हाला खारपट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. हिंग आणि हे आपले वाटलेले मिरची आणि धने आहेत, पापडखार.
बरं, ह्याला काय फोडून वगैरे नाही घ्यायचं का?
तो पाण्यामध्ये टाकला का विरघळून जातो.
बरं.
आता हे तीळ घालायचे आहेत आणि हे पीठ. आता आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकसारखं करायचं आहे. आणि संपूर्ण मसाले आहेत ना यामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजे. आणि आपण भाकरीला कशी उकड काढतो तशीच आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे.
हो, म्हणजे एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, थोडी एकदम अशी सॉफ्ट मऊ मऊसर लागली पाहिजे.
चला आता ही उकड झालेली आहे, तर आपण आता हा गॅस आहे ना तो बंद करून घेऊया. तर चला आता ही उकड आहे ना ती मी किचनच्या ओट्यावरतीच मळणार आहे. पण पहिल्यांदा काय करायचं आहे, हा ओटा आहे ना तो पहिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, मगच त्यावर आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे.
हो, पण जर तुम्ही किचनच्या ओट्यावरती नसाल करत तर काही हरकत नाही, परातीमध्ये सुद्धा करू शकता. पण इथे कसं आईला किचनच्या ओट्याची सवय आहे म्हणून ती नेहमी किचनच्या ओट्यावरतीच करते. तर ही स बेसिक काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला पीठ मळण्यासाठी यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे, पण साधं पाणी घ्यायचं आहे. आता आपण भाकरीला पीठ कसं मळतो तसंच आपल्याला हे पाणी लावून लावून मळून घ्यायचं आहे. हे बघा असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हा ओटा आहे ना तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी स्वच्छ तर करून घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पापड छोटे हवे असतील तर छोटा गोळा घ्यायचा, मोठे पाहिजे असतील तर मोठा गोळा घ्यायचा. आता आपण लाटायला सुरुवात करूया. हाताला तेल घ्यायचं आणि मी इथे तेलसुद्धा घेतलेलं आहे पापड लाटण्यासाठी. आता तुम्ही सुक्या पिठावर लाटत असतील ना तरीसुद्धा चांगले होतात, असं काय नाही तेलच पाहिजे असं. तर मी तेल घेतलेलं आहे. जेवढा आपल्याला मोठा पापड पाहिजे असेल ना तेवढा आपण गोळा घेऊ शकतो.
तर हे बघा, मी एवढे मोठे मोठे घेतलेले आहेत गोले.
हो, म्हणजे एकाला दोन पापड घेण्यापेक्षा एकच मोठा पापड खाऊन पोट भरायचा.
तर अशा आपल्याला बाकीचे सुद्धा करून घ्यायचे आहेत गोले. तर हे बघा, मी सर्व गोले तयार करून घेतलेले आहेत. आता काय करूया, आपण पापड लाटायला सुरुवात करूया.
क्या बात है.
पहिल्यांदा आपण ना ह्या लाटण्याला आहे ना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पापड लाटताना ना आपले पापड आहेत ना ते चिकटणार नाही. आणि थोडंसं लादीवर सुद्धा लावायचं आहे. तुम्ही पोलीपाटावर लाटत असाल तर त्याच्यावर सुद्धा तेल लावायचं. असं लाटत जायचं, जशी आपण पुरी लाटतो ना तसंच लाटत जायचं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही लार्ज क्वांटिटीमध्ये हे पीठ जर तयार करत असाल, म्हणजे पापड तयार करायला घेत असाल, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर घरामध्ये तीन चार मेंबर जर तुम्हाला हेल्प करायला असतील ना तरच तेवढं लार्ज क्वांटिटीमध्ये एकाच वेळेला तयार करायला घ्या. अदरवाईज काय होईल की एकच मेंबर जर हे पापड तयार करत असेल ना तर ते पीठ आहे ना त्याचा चिकटपणा आहे ना तो जर संपला ना, म्हणजे ड्राय झालं हे पीठ, तर तुमचे पापड आहेत ना हे तयार नाही होणार, वळणार नाही किंवा त्यांना आहे ना चिरा देखील पडत जातील. तर तसं ते झालं नाही पाहिजे.
हे बघा, आपले पापड आहेत ना सर्व लाटून झालेले आहेत आणि एवढेच नाही आहेत, मी अर्धे उन्हामध्ये वाळवायलाच ठेवलेले आहेत. हे बघा, मी सर्व पापड आहेत ना लाटून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, ह्या पापडांना ना आपल्याला दोन ऊनं देऊन कडकडीत सुकून घ्यायचे आहेत.
बरं, आता मी सुकवण्याचा व्हिडिओ वगैरे इथे काय काढणार नाही, कारण का बाहेर आम्हाला फक्त एकाच व्यक्तीला परमिशन आहे, त्याच्यामुळे दोन व्यक्ती जाऊ शकत नाही आहे. तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये, टॅरेसवरती किंवा अंगणामध्ये वगैरे तुम्ही सुकवू शकता. दोन ऊन देऊन कडकडीत सुकवायचे आहेत फक्त, एवढं लक्षात ठेवायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता, मी दोन ऊनं देऊन कडकडीत सुकून घेतलेले आहेत आणि असे पापड झाले पाहिजे. थांबा, मी आता ना तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. चला, आता आपलं तेल तापलेलं आहे, तर यामध्ये आपण पापड सोडूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त,
हे बघा, केवढा मोठा झाला ना.
एक नंबर.
हे बघा, मी पापड सर्व तळून घेतलेले आहेत आणि छान कुरकुरीत देखील झालेले आहेत.
क्या बात है.
थांबा, मी तुम्हाला दाखवते सुद्धा.
हो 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 हो, जबरदस्त.
मी इथे जाडे तांदूळ घेतलेले आहेत आणि कुठचेही जाडे तांदूळ घ्यायचे आहेत तुम्हाला, म्हणजे बाजारात मिळतात ते सुद्धा चालतील किंवा राशनमध्ये मिळतात ना ते सुद्धा चालतील.
बरं
त्यानंतर मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, आलं, जिरं, साबुदाणा, पापडखार, मीठ आणि हे तीळ.
मित्रांनो, सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण काय करूया, हे तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेऊया. मी तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये ना मी नितलत सुद्धा ठेवलेले आहेत. आता हे निथळल्याच्या नंतर काय करायचं आहे, एका कपड्यावर ना आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि उन्हामध्ये सुकून घ्यायचं आहे. आणि काय आता कडकडीत ऊन सुद्धा पडते, म्हणजे एक ऊन दिलं तरी बस होते.
हो, आणि जर कडकडीत ऊन असेल तर दोन ऊन घेतले तरी काही हरकत नाही ना?
हो.
बरं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला ही सविस्तर प्रोसेस दाखवली असती बाहेर जाऊन, पण ॲक्च्युली आता काय आहे, लॉकडाऊन चालू आहे आणि आम्हाला इथे फक्त एकालाच परमिशन आहे बाहेर जाण्यासाठी, दोन व्यक्तींना परमिशन नाही आहे. त्यामुळे मी शूटिंग मी प्रॉपर करून तुम्हाला दाखवू शकत नाही आहे, त्याबद्दल सॉरी.
हे बघा, मी तांदूळ आहेत ना चांगले वाळून घेतलेले आहेत, एक ऊन दिलेलं आहे आणि चांगले सुकलेले देखील आहेत. आणि त्यानंतर हे साबुदाणे आहेत ना ते सुद्धा आपल्याला तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, चक्कीमध्ये दळायला द्यायचं आहे. तर दळताना कसं दळायचं, आपण जसं भाकरीला चपातीला पीठ कसं दळतो तसंच आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे.
बरं.
तर हे बघा, मी पीठसुद्धा दळून आणलेलं आहे आणि असं आहे ना बारीक दळलं पाहिजे. आता मी दळायला तांदूळ टाकलेले ना तेवढं मी सगळंच पीठ नाही घेतलेलं, त्याचा अर्धच घेतलेलं आहे.
हो, आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल का कुठे प्रमाण चुकीचं दिलेलं आहे का, तर तसं काही नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, योग्य प्रमाण दिलेलं आहे आणि त्या प्रमाणानुसारच तुम्हाला पापड वगैरे तयार करायचे आहेत. एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि तुमचेसुद्धा पापड परफेक्टच होतील.
तर चला आता या पिठाची ना उकड काढून घ्यायची आपल्याला. तर मी इथे पातेलं घेतलेलं आहे, तर यामध्ये आपण पाणी घालूया.
आता गॅस पेटूया आणि मोठी उकळी घेऊया. आणि उकळी घेताना ना मोठा गॅस ठेवला ना तरी काही हरकत नाही. ही बघा पाण्याला ना उकळी आलेली आहे. तर आपण काय करूया, गॅस आहे ना बारीक ठेवायचा आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये जिरा पावडर आहे ना ती घालायची आहे. मीठ, मीठ तुम्हाला खारपट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि हा पापड खार
बरं, हा पापडखार काय फोडायचा नसतो का?
नाही, तो पाण्यामध्ये ना विरघळत जातो. तरी बघा उकळी आलेली आहे पाण्याला. तर आता आपण काय करूया, हे पीठ आहे ना ते हळूहळू घालूया. हे बघा असं आहे ना, एकदम पातळ देखील नाही करायचं आणि सुकं देखील नाही करायचं, अर्धं सुकं आणि अर्धं ओलसर असं असलं पाहिजे.
म्हणजे त्या पापडाचं पीठ मळायला सुद्धा आपल्याला काही त्रास होणार नाही.
जसे आपण भाकरीला उकड कशी काढतो तशीच, पण त्यापेक्षा थोडंसं चिवट असलं पाहिजे. तरी बघा उकड ना झालेले आहे. आता गॅस बंद करूया आपण. तर चला आता ही उकड आहे ना ती मी किचनच्या ओट्यावरतीच मळणार आहे. पण पहिल्यांदा काय करायचं आहे, हा ओटा आहे ना तो पहिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, मगच त्यावर आपल्याला मळायला सुरुवात करायची आहे.
हो, पण जर तुम्ही किचनच्या ओट्यावरती नसाल करत तर काही हरकत नाही, परातीमध्ये सुद्धा करू शकता. पण इथे कसं आईला किचनच्या ओट्याची सवय आहे म्हणून ती नेहमी किचनच्या ओट्यावरतीच करते. तर ही स बेसिक काळजी तुम्हाला घ्यायची आहे.
आता पीठ मळण्यासाठी ना थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे थंड, आणि थंड म्हणजे साधं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. मी साहित्यामध्ये तुम्हाला मिरची, आलं आणि लसूण दाखवलेला ना त्याची पेस्ट घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपण यामध्ये घालूया. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना तेवढं घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये तीळसुद्धा घालूया. आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायला सुरुवात करूया. आणि जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. हे बघा असं मळून घ्यायचं, असं नरम मळलं पाहिजे. आता मी इथे पापड बनवायसाठी परात घेतलेले आहे आणि तेलसुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे तेल कशासाठी, आपल्याला गोले तयार करायचे आहेत ना, तर थोडंसं हाताला तेल लावायचं आणि गोला तयार करून घ्यायचा. तर चला आता आपण गोले तयार करून घेऊया. तुम्हाला छोटे बनवायचे असतील तर छोटे, मोठे बनवायचे असतील तर मोठे.
तर हा बघा मी इथे गोला तयार करून घेतलेला आहे. असेच आपण बाकीचे सुद्धा करून घेऊया. हे बघा मी सर्व गोले आहेत ना तयार करून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आहे ना लाटण्याला तेल लावून घ्यायचं, नाहीतर काय होईल लाटण्याला चिटकत राहील सारखं सारखं. आता हा गोला घ्यायचा आणि थोडंसं हाताला असं तेल असेल ना तर त्या पिठाला लागलं तर काय हरकत नाही. आता लाटण्याला तर लावले, असं लाटत जायचं, जशी आपण पुरी लाटतो ना तसंच लाटत जायचं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही लार्ज क्वांटिटीमध्ये हे पीठ जर तयार करत असाल, म्हणजे पापड तयार करायला घेत असाल, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर घरामध्ये तीन चार मेंबर जर तुम्हाला हेल्प करायला असतील ना तरच तेवढं लार्ज क्वांटिटीमध्ये एकाच वेळेला तयार करायला घ्या. अदरवाईज काय होईल की एकच मेंबर जर हे पापड तयार करत असेल ना तर ते पीठ आहे ना त्याचा चिकटपणा आहे ना तो जर संपला ना, म्हणजे ड्राय झालं हे पीठ, तर तुमचे पापड आहेत ना हे तयार नाही होणार, वळणार नाही किंवा त्यांना आहे ना चिरा देखील पडत जातील. तर तसं ते झालं नाही पाहिजे. हे पीठ आहे ना ते तुमचं थोडं चिवटच असलं पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आहे. तीन चार जण जर हेल्प करायला असेल तर काही हरकत नाही, तुम्ही लार्ज क्वांटिटीमध्ये तयार करू शकता. तर हे बघा आता इकडे आमची आई एकच मेंबर आहे, तर तिने सध्यापुरती एवढंच पिठाची क्वांटिटी घेऊन तिला तयार केला. म्हणून जेवढं तुम्हाला अगोदर पीठ दाखवलेलं आहे त्याच्यातलं अर्धं पीठ ठेवलेलं आहे, अर्ध्या पिठाचेच फक्त आपण इथे पापड तयार करणार आहोत आणि बाकीचा नंतर.
हा बघा आपल्याला ना एवढा पातळ लाटून घ्यायचा आहे पापड. हे बघा मी सर्व पापड आहेत ना लाटून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, ह्या पापडांना ना आपल्याला दोन ऊनं देऊन कडकडीत सुकून घ्यायचे आहेत.
बरं, आता मी सुकवण्याचा व्हिडिओ वगैरे इथे काय काढणार नाही, कारण का बाहेर आम्हाला फक्त एकाच व्यक्तीला परमिशन आहे, त्याच्यामुळे दोन व्यक्ती जाऊ शकत नाही आहे. तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये, टॅरेसवरती किंवा अंगणामध्ये वगैरे तुम्ही सुकवू शकता. दोन ऊन देऊन कडकडीत सुकवायचे आहेत फक्त, एवढं लक्षात ठेवायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता मी दोन ऊनं देऊन हे पापड आहेत ना वाळून घेतलेले आहेत उन्हामध्ये आणि कडकडीत देखील झालेले आहेत. हे बघा असे कडकडीत वाळले पाहिजे. आता ना तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते. आणि मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर आता आपण गॅस पेटवूया. आपल्याला गॅस आहे ना बारीकपेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे.
हो, तरच ते पापड मस्तपैकी आहे ना व्यवस्थित फुलतील सुद्धा.
तर आता आपलं हे तेल तापलेलं आहे, तर आता आपण यामध्ये पापड सोडूया.
हो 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 हो, जबरदस्त.
हा बघा असा मस्तपैकी फुलला पाहिजे.
हे बघा, मी पापड आहेत ना ते तळून घेतलेले आहेत आणि कुरकुरीत देखील झालेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते.
हो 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 हो. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करायला सुरुवात करायची आहे. लॉकडाऊन चालू आहे आणि लॉकडाऊनचा पुरेपूर फायदा घेत ही रेसिपी आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करायची आहे. आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण असंच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक साधी सोपी तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.